राहुल गांधी यांच्या आरोपांवर भाजपानं घणाघाती टीका केली आहे. राहुल गांधी यांना राज्यघटनेचं ज्ञान आहे का, असा प्रश्न भाजपचे खासदार रविशंकर प्रसाद यांनी विचारला आहे. ते सर्वोच्च न्यायालयात गेले, सर्वोच्च न्यायालयानं निर्देश जारी केले, त्यावर त्यांनी काही केलं का? त्यांना कायदाही कळत नाही आणि सर्वोच्च न्यायालयाचे निर्देशही कळत नाहीत, अशी टीका त्यांनी केली.
न कानून समझते हैं, न सुप्रीम कोर्ट के आदेश को समझते हैं, खाली संविधान संविधान किए रहते हैं. मोटी बात बहुत साफ है, राहुल गांधी को वोट नहीं मिलता तो हम क्या करें? और उनके इस लक्षण से और इस आचरण से, जिस तरह की वो बदजुबानी करते हैं, जिस तरह से प्रधानमंत्री विपक्ष पर हमले करते हैं, देश उनको कभी नहीं वोट देगा. मैं एक ही बात कहूंगा कि वो विपक्ष के नेता हैं, अपनी क्षमता से हैं कि परिवार के कारण है, लोग देश जानता है, लेकिन जब आप विपक्ष के नेता हैं तो कुछ तो संस्कारित बनिए, कुछ तो अच्छी भाषा का प्रयोग करिए. राहुल गांधी इस देश की जनता का अपमान कर रहे हैं, राहुल गांधी इस देश के वोटर्स का अपमान कर रहे हैं.
मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम यांनी देखील राहुल गांधी यांच्या आरोपांवर टीका केली आहे. राहुल गांधी रडीचा डाव खेळत आहेत, असं अमित साटम यांनी मुंबईत वार्ताहर परिषदेत सांगितलं. जनतेचे प्रश्न विचारण्याऐवजी, सरकारचं लक्ष त्याकडे वेधण्याऐवजी लोकांची ऊर्जा आणि वेळ वाया घालवण्याचं काम राहुल गांधी करत आहेत. त्यामुळे राज्यात आगामी महापालिका निवडणुकीतही जनता त्यांना तोंडघशी पाडेल, असा टोला साटम यांनी लगावला.